नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आगामी सणांमध्ये देशातील सर्व कुटुंबियांनी मेक इन इंडिया उत्पादनाची खरेदी करावी असे आवाहन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केले आहे.
ये त्योहारों का मौसम है. अब नवरात्रि, विजयादशमी, धनतेरस, दीपावली, ये सभी त्योहार आ रहे हैं और इसलिए मैं आपसे एक बार फिर अपना आग्रह दोहराना चाहता हूं और आज पूज्य बापू की धरती से देशवासियों से भी मैं बार बार आग्रह कर रहा हूं, हमें जीवन के अंदर एक मंत्र बनाना है. हम जो भी खरीदेंगे वो मेड इन इंडिया होगा.
माननीय केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत राहुल गांधीबद्दल काय म्हटले ते ऐकूया.
और वो एक प्रकार की भ्रांति जनता में खड़ी करना चाहते हैं, मगर वो निश्चित रूप से सफल नहीं होंगे, क्योंकि जनता से सीधा इंटरेक्शन उनसे कई गुना ज़्यादा हमारा है. हम जनता से बात करते हैं, ऐसे ही आकर यहाँ नहीं बैठ गए हैं. मगर तीन चुनाव हारने के बाद मुझे लगता है फ्रस्ट्रेशन का जो लेवल है, वो सामान्य विचार विवेक जो होता है वो गवा बैठा है.
गणेश उत्सवानिमित्त कोकणासाठी तीनशे सदुसष्ट विशेष ट्रेन तसेच पाचशे पन्नास बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माध्यमांना दिली माहिती.
देखिए, बहुत खुशी की बात है कि मुंबई में बसने वाले जितने कोकणवासी लोग हैं वे गणेश पर्व पर गणपति उत्सव में अपने गांव जाते ही हैं और चाहे कितनी तकलीफ हो वो वहां पहुंचते हैं. इसलिए पिछले कुछ वर्षों में भारतीय जनता पार्टी की ओर से और महायुति की सरकार की ओर से और मोदी सरकार की ओर से भी हम लोगों ने कई अच्छे उपक्रम हाथ में लिए हैं. इस साल हमारे मोदी जी के और अश्विनी वैष्णव जी के आशीर्वाद से तीन सौ सड़सठ ट्रेन्स, स्पेशल ट्रेन्स कोकणवासियों को हमने दी है.
दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब अशी समज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी राहुल गांधींना का दिली ते ऐकूया.
मैंने पहले ही कहा है कि राहुल गांधी जी ये सीरियल लायर है.
ये लगातार झूठ बोलते हैं और अब मुझे बड़ा दुख है कि हमारे महाराष्ट्र के नेताओं को भी अचानक सपना पड़ा है कि राहुल गांधी ही सच बोल रहे हैं, इसलिए उनके झूठ में अब इनका भी झूठ मिल रहा है. लेकिन झूठ की कोई बुनियाद नहीं होती, झूठ का किला ढह जाता है. और जब तक ये नहीं जानेंगे कि जनता में जाकर जनता का वोट जीतना पड़ता है, जनता का विश्वास जीतना पड़ता है, तब तक ये अपने आप को समझा रहे हैं. इसलिए मैंने कल भी कहा कि दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब, ऐसा मैं इनको समझाना चाहता हूं.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत वसई विरार जिल्ह्यातील बहुजन विकास गटाचे अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्या सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन. राज्यातील भजनी मंडळांना प्रत्येकी पंचवीस हजार अनुदान वितरित करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतला आहे. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अर्ज करा आणि या अनुदानाचा लाभ घ्या.
हे अनुदान मिळवण्यासाठी सर्वप्रथम महाअनुदान डॉट ओ आर जी या अधिकृत वेबसाईटवर जा. मंडळ नोंदणीकृत असेल तर लगेच लॉग इन करा, नसल्यास नवीन नोंदणी करा. नोंदणी करताना मंडळाचं नाव, अध्यक्ष, सचिव यांचा तपशील, मोबाईल नंबर आणि ईमेल भरावे लागतील. लॉग इन केल्यानंतर भजनी मंडळ भांडवली अनुदान योजना दोन हजार पंचवीस निवडा आणि मंडळाची माहिती, सदस्य संख्या, बँक खातं, संपर्क व्यक्तीचा तपशील भरा. नंतर आवश्यक कागदपत्र, नोंदणी प्रमाणपत्र, संचालक मंडळ यादी, बँक पासबुक, आधार किंवा पॅन, मंडळाच्या कामाची माहिती अपलोड करा. सर्व माहिती भरून अर्ज समाविष्ट करा आणि मिळालेल्या रेफरन्स नंबरची नोंद करून ठेवा. सांस्कृतिक कार्य विभाग अर्ज तपासेल आणि पात्र मंडळांना पंचवीस हजार रुपये थेट बँक खात्यात जमा केले जातील.
भाजपा महायुती सरकार प्रत्येक तालुक्यातील दहा गावे स्मार्ट करणार. राज्यातील पहिल्या टप्प्यातील जवळपास तीन हजार पाचशे गावं ही स्मार्ट होणार आहेत. आरोग्य, शिक्षणासोबतच स्मार्ट सिंचन, ड्रोनद्वारे कीटकनाशके, खत फवारणी, बँक ऑन व्हील, स्मार्ट टेहाळणी अशा एकूण अठरा सेवायुक्त सतवरी हे देशातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव बनेल. हरताळिका व्रत हे सौभाग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हरताळिका तृतीयानिमित्त सर्व माता भगिनींना आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा. प्रखर हिंदुत्ववादाचा ज्वलंत अंगार वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. चौथे शीख गुरु श्री गुरु रामदास साहिबजी यांना ज्योती ज्योत दिनानिमित्त आपली बातमीच्या माध्यमातून कोटी कोटी नमन.
आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.